सरकारचा महारोजगार मेळावा बारामतीमध्ये होत आहे. ज्या विद्या प्रतिष्ठान येथे हा रोजगार मेळावा होत आहे त्याचे अध्यक्ष sharad pawar आहेत. सरकारचा एक प्रोटोकॉल असतो. कुठलाही सरकारी कार्यक्रम ठेवत असेल त्या ठिकाणचे विद्यमान खासदारांना आमंत्रण दिले जाते. तो सरकारी कार्यक्रम आहे. CM DCM यांच्या घरातील लग्नाचा कार्यक्रम नाही. हे हास्यास्पद आहे. हे कसले राजकारण आहे? मात्र sharad pawar यांनी त्यांना जेवणाचे आमंत्रण दिले आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. सरकारमध्ये आमदार खासदार हा आपल्या पक्षाचा नाही म्हणून त्याला कार्यक्रमात बोलवायचे नाही का? जो महारोजगार मेळावा आहे तो तुमच्या माता या पिताश्री यांचा आहे का सरकारचा आहे? सरकारचा कार्यक्रम आहे. विद्यमान खासदार आमदार त्या सरकारी योजनेचा भाग असतो. अशा प्रकारचे घाणेरडे राजकारण भाजपचे devendra fadnavis आल्यापासून महाराष्ट्रात सुरू झाले आहे. गटारातील राजकारण हे आतापासून महाराष्ट्रात सुरू झाले आहे. हे याआधी कधीच नव्हते. आपल्या आमदारांना निधी द्यायचा, विरोधी पक्षातील आमदारांना निधी द्यायचा नाही. आमदाराशी तुमचा वाद असेल, मात्र जनतेचं काय? हा कोणता खेळ चालला या राज्यात? पैसे काय तुमच्या झाडाला आले आहेत का? तुमच्या झाडाला खोके लागलेत का? वर्षा सागर बंगला, देवगिरी, बारामती बंगल्यावर झाडाला पैशांचे खोके लागले आहेत का? केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात devendra fadnavis हे दोन वीर महानुभाव सत्तेत आल्यापासून महाराष्ट्राला वाळवी लागली आहे. बिहारमध्ये लाखो तेथील उपमुख्यमंत्र्यांनी तरुणांना थेट नियुक्तीपत्र दिले आहे. जागा वाटपासंदर्भात सकारात्मक निर्णय होईल. अनेकांनी आपले प्रस्ताव दिले आहेत. एकत्र बसून आम्ही आकडे जाहीर करू. मात्र कोण येतं, नवीन नवीन आकडे देते, त्यांच्याशी आमचा संबंध नाही. वंचित बहुजन आघाडी आमच्याकडे महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्याशिवाय जागा वाटप होणार नाही. राजकारणात सनदी अधिकारी येणे हे काही नवीन नाही. याआधी देखील असे झाले आहे. मोदी यांनी काही नवीन शोध लावला नाही. रश्मी शुक्ला आणि संघ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे सर्वांना माहीत आहे. त्या संघ कार्यालयात कशा करता गेल्या होत्या हे काय नवीन सांगण्याची गरज नाही.
ती कधीच नव्हती. अशा प्रकारचं राजकारण या राज्यात कधीच झालं नव्हतं की ज्या भागामध्ये आपण जात आहोत सरकार, त्या राज्याचा आमदार किंवा खासदार हा आपल्या पक्षाचा नाही म्हणून त्याला त्या कार्यक्रमाला बोलवायचंच नाही. हा महारोजगार मेळावा जो आहे तो का तुमच्या माता पित्यांचा, पिताश्रींचा आहे का? सरकारचा आहे. सरकारी योजना आहे ती, भाजपची किंवा शिंदे गँगची योजना नाही आहे ना. सरकारी योजना आणि विद्यमान खासदार आमदार त्या सरकारी योजनेचा भाग असतो आणि तुम्ही त्यांना बोलवत नाही तिकडे जाऊन. हे अशा प्रकारचं घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स हे या महाराष्ट्रात devendra fadnavis किंवा भाजप आल्यापासून सुरू झालं. याआधी असं होत नव्हतं. तिकडच्या काळात सुरू झालं.
आपल्याच आमदारांना निधी द्यायचा, विरोधी पक्षाच्या आमदारांना निधी द्यायचा नाही. अहो, त्या आमदाराशी तुमचा थोडा वाद असेल राजकीय, पण जी जनता आहे ज्याने त्याला निवडून दिला आहे तो मतदारसंघ तुमचा नाही का? महाराष्ट्रात नाही आहे का? हा कोणता खेळ चालला या राज्यामध्ये? पैसे काय तुमच्या घरी झाडाला आलेत? खोक्या लागलेत का झाडाला तुमच्या? हा वर्षा बंगल्यावर, सागर बंगल्यावर, देवगिरीवर, बारामतीत, नागपूरला, satara ला, काची दरेवाडी, तिथे काय जमिनीतून खोके उगवतात ते झाडाला खोके लागतात की तुमच्या मर्जीप्रमाणे निधी वाटाल, तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही कुठे कार्यक्रम कराल आणि स्थानिक आमदार खासदारांना निमंत्रित करत नाही. हा कोणता खेळ तुम्ही चालला? हे अलीकडच्या काळात केंद्रात नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात फडणवीस हे दोन वीर महानुभाव सत्तेत आल्यापासून अशा प्रकारचा ही वाळवी, सुसंस्कृत राजकारणाची वाळवी महाराष्ट्राला लागली.
खरोखर रोजगार मिळतो का आणि शेतकऱ्यांना बघायला नुकसान मोठं मोठं आणि पाचवीला पोचलेलं आहे.
काही कोणाला ना नाही काही शेतकऱ्यांना मिळत नाही रोजगार. रोजगार कसा दिला जातोय सरकारकडून हे पाहायचं असेल तर या विद्यमान मुख्यमंत्री, एक फुल दोन डाऊटफुल जे आहेत ना, त्यांनी बिहारला जावं आणि बिहारमध्ये उपमुख्यमंत्री असलेल्या तेजस्वी यादव त्या काळात यांनी लाखो तरुणांना ज्या पद्धतीनं सरकारी नोकऱ्या किंवा इतर नोकऱ्यामध्ये थेट नियुक्तीपत्र दिलं, तो फॉर्म्युला समजून घ्यावा. बघा, राजकारणामध्ये सनदी अधिकारी येण्याचं का पहिलेच हे नाही ना. याआधी सुद्धा आम्ही अनेक लोक पाहिले आहेत. चिंतामणराव देशमुख रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, ते या देशाचे अर्थमंत्री झाले. त्यानंतर इलेक्शन कमिशनर होते गिल म्हणून, ते मंत्री झाले. महाराष्ट्रामध्ये राम प्रधान होते चीफ सेक्रेटरी, तेही आमदार झाले. ही काय मोदी यांनी काय नवीन शोध लावला अशातला भाग नाही, याच्यावरती मी नंतर बोलेन.
असणार किती गोपीनाथ घेऊन आले.
रश्मी शुक्ला आणि संघ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्या संघ कार्यालयात कशा करता गेल्या होत्या हे काय नवीन सांगण्याची गरज नाही.